श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त समाजातील नामवंतांचा सत्कार व गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा उद्योजक मळसिद्ध मोकळे यांच्या प्रमुख उपस्थित होती. मंद्रुप येथील माळी गल्ली येथील श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधून आज श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या आज चौथ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून समाजातील नामवंत गुणवंतासह तथा गुणवंत पत्रकार बांधवांचे मानाचा फेटा, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि एक वृक्ष देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक संशोधन अधिकारी तथा जिल्हा प्रयोगशाळा सोलापूर तथा सार्वजनिक बांधकाम विभागाचे राजशेखर जेऊरकर हे होते. यावेळी सेवा फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक गुरुशांत दादा धुत्तरगावकर, परमेश्वर आश्रमशाळा कामतीचे मुख्याध्यापक जब्बर शेख, सहाय्यक संशोधन अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर तथा जिल्हा प्रयोगशाळा सोलापूर सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूरचे राजशेखर जेऊरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सुरुवात दीप प्रज्वलने करून करण्यात आली. या कार्यक्रमास सार्वजनिक बांधकाम विभाग तथा सहाय्यक संशोधन अधिकारी जिल्हा प्रयोगशाळा सोलापूर राजशेखर जेऊरकर, सेवा फाउंडेशनच्या संस्थाचे अध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक गुरुशांत दादा धुत्तरगावकर, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, परमेश्वर आश्रमशाळा कामतीचे मुख्याध्यापक जब्बर शेख, आर्थिक गुन्हे शाखा सोलापूर शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, आर्थिक गुन्हे शाखा सोलापूर शहर पोलीस उपनिरीक्षक मोहन पवार, मंद्रुपचे युवा उद्योजक मळसिद्ध मोकळे, सोलापूर शहर पोलीस झाडे लावा झाडे जगवा ग्रुपचे प्रमुख परशुराम लांगरे, मंद्रुपचे माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद ख्याडे, युवा उद्योजक शिवराज कालदे, सिद्धराम हेळकर यांच्यासह मंचावरील अन्य मान्यवर मंडळीसह श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रियांका श्रीशैल चडचण, उपाध्यक्ष शिवानंद बगले, सचिव नुरादया स्वामी, सहसचिव राजशेखर बोरगाव, खजिनदार रामचंद्र हालोळी, संचालक नागनाथ फुलारी, संचालक अर्जुन कोळी, संचालक अंबादास पाटील, संचालिका मनीष रामपुरे यांच्यासह वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
शेखर जेवरकर साहेब यांचं या ठिकाणी हिरवा शाल नेसून नटली अवनी, धरती वसुंधरा सौंदर्य तिचे. कलेवर असलेली निष्ठा, शाळेवर असलेला प्रेम, विद्यार्थी घडवण्याची धडपड त्यांच्या हृदयात मनात वेळोवेळी दिसून येतो. चित्रकलेच्या स्पर्धा परीक्षा कुठेही असू द्या, फक्त जे संचालकही आहेत. सध्या शरण विश्वेश्वर प्रशाला नंदूर या ठिकाणी सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर सोलापूर शिक्षक म्हणून असलेले श्री बोलवून आणून त्या मुलांना शिक्षणाचे धडे देतात असे आदर्श बसवराज माळी सर संस्थेचे संचालक सुद्धा आहेत. त्यानंतर मान्य श्री धरप्पा श्री शहा कोठारे वेळेला विद्यार्थी नंबर मिळवतात आणि सरांच्या मार्गदर्शनातून तो कार्य घडत असतो. यानंतर साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. माननीय श्री रसूल शेख सर या कार्यक्रमास उपस्थित आहे. बगले यांचा सत्कार माननीय श्री हुल्ले साहेबांनी करावा असं मी त्यांना. माननीय श्री राजकुमार होन्नप्पा कुंभार युवा उद्योग. यानंतर समाजातील अनेक प्रश्न अर्जुन कांबळे, मल्लिकार्जुन कांबळे यांचा सत्कार शशीधर हुंडेकरी हे सर्व नवीन संचालक. यानंतर माननीय श्री अजय हनुमाने, यानंतर श्री भीमाशंकर चोरमोले यांचा सत्कार, श्री परशुराम सुरेश घंटे, सागर बिराजदार, माननीय श्री शुभम दिंडोरी आयरवाडी ग्रामपंचायत सदस्य, वेळेच्या अभावी
आवाज आवाज जोरात पाहिजे सर्वांचा. बोला भारत माता की, भारत माता की. झाडे लावा, झाडे लावा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा. धन्यवाद.
श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्था ही समाजामध्ये सामाजिक, शैक्षणिक, त्याचबरोबर धार्मिक आणि गरजू लोकांसाठी कार्य करणारी ही संस्था आहे. ही सर्व समाजातील आम्ही विद्यार्थी दशेतील सर्व मित्र एकत्रित येऊन उभारलेली ही संस्था आहे. चाळीस लोकांपासून सुरू झालेला हा प्रवास आज एकशे सात सभासद आमच्या संस्थेमध्ये आहेत. संस्थेच्या वतीने गेली चार वर्षामध्ये आज आम्ही कोरोना महामारीमध्ये घरातील कर्तापुरुषांच्या निधनाने ज्या कुटुंबावर संकट आलेलं आहे त्या कुटुंबासाठी धान्य वाटप असू द्या, मग त्यातील आयरवाडी गाव असू द्या, कुमटे परिस कुमटे गाव असू द्या, आणि त्याचबरोबर वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, त्याचबरोबर आमच्या संस्थेच्या वतीने अवकाळी पावसामध्ये उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाला अकरा हजार रुपयाचा रोख असू द्या, कुसूर या ठिकाणी जा जळीत कुटुंबग्रस्त स्वामी कुटुंबाला एकवीस हजार रुपयाचा रोख असू द्या, किंवा त्याचबरोबर आहेरवाडी आणि कुमटे या ठिकाणी ज्या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त कुटुंब आहेत त्यांनासुद्धा सहकार्य असू द्या. आणि संस्था संचालकांच्या सुखदुःखामध्ये वेळोवेळी ही सहकार्य करत असते आणि गरजू लोकांपर्यंत पोचत असते. आणि याच्यामध्ये आम्ही जे काय कार्य करतोय हे पूर्णपणे सामाजिक शैक्षणिक हिताच्या दृष्टिकोन आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये दहावी बारावी विद्यार्थी गुणवंत सत्कार असू द्या, गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा वाटप असू द्या, अशा असंख्य बहुसंख्य कार्य आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने करत आहोत. आज संस्थेला चार वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि याच्यामध्ये आम्ही जवळजवळ शिक्षक, पोलीस, व्यावसायिक, बँकेतील कर्मचारी, त्याचबरोबर रेल्वे विभाग अशा विविध वि विभागातील निर्व्यसनी तरुण एकत्रित येऊन आम्ही ही संस्था गेली चार वर्ष झालं हे राबवत आहेत. आणि याचा स आणि आम आम्हाला समाजामध्ये माननीय मुगले मालक यासारख्या तरुण व्यक्तींचं प्रेरणा घेऊन.
बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आज चौथा वर्धापन दिन या संस्थेचा संपन्न झाला आणि या संस्थेच्या माध्यमातून निरपेक्ष भावनेनं समाजातील गोरगरीब असतील, समाजातील दुर्तांच्या कल्याणासाठी या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम उभं केलं गेलेलं आहे. तसेच निसर्गाप्रती प्रेम दाखवत असताना झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना पुढे घेऊन कुठल्याही प्रकारच्या प्रसिद्धीला थारा न देता आणि कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतील सर्व तरुण एकत्र येऊन आज खऱ्या अर्थानं वृक्ष लागवड असेल, वृक्ष लागवडीची चळवळ उभी करणे असेल तर ते चांगल्या पद्धतीनं करत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये या संस्थेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं वृक्ष लागवड आहे त्याच पद्धतीनं समाजातील अतिशय गरीब अवस्थेत असणाऱ्या लोकांना मदत देण्याच्या संदर्भात असेल, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता समाजाच्या कल्याणासाठी काम करण्याची भूमिका घेऊन ही संस्था काम करते. आणि अशा या संस्थेला म्हणजे ज्या ज्या संस्थेचं नाव वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे, असा हा वटवृक्ष समाजासाठी कल्पवृक्ष व्हावा ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.